NASHIK च्या सिडको परिसरातील राणेनगर येथे असलेल्या कोट्यवधीच्या भूखंडावर अनधिकृतरित्या कब्जा करून सराईत गुन्हेगारांनी दुबई स्थळी मूळ मालकाकडे थेट 5 कोटीची खंडणी मागितल्याचा प्रकार इंद्रनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडला आहे. SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असलेले पवन पवार यांच्यासह संशयितांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पवन पवार यांच्याविरोधात महिन्यात आता दुसरा गंभीर स्वरूपाचा हा गुन्हा दाखल झाला आहे. गुल उर्फ राजू लक्ष्मीचंद लुल्ला, हेमंत पद्माकर चव्हाण, किरण दत्तात्रय वाळके, शकील अहमद नजीर अहमद, पवन पवार, विशाल पवार, प्रवीण किशनलाल बेंच, सुभाष बाबूराव तमखाने, पवन दादाजी जाधव, सचिन भास्कर बच्छाव आणि सतीश माणिक भालेराव अशी खंडणीचा गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी नीला प्रकाश लुल्ला यांच्या फिर्यादीनुसार 1990 पासून Sierra Hotels and Tourism Private Limited he company असून त्यात फिर्यादी लीना, त्यांचे पती प्रकाश व दीर गुल उर्फ राजू लुल्ला हे संचालक आहेत. 1992मध्ये लुल्ला कुटुंबियांनी राणेनगर परिसरामध्ये 21,122 चौरस मीटर मिळकत किसनबाई बाबू सोनवणे व इतरांकडून खरेदी केली होती. दरम्यान लुल्ला दाम्पत्य व्यवसायानिमित्त दुबईमध्ये स्थायिक झाले आहे. फिर्यादी लीला याचा दीर गुल लुल्ला याने या संधीचा फायदा घेत सदरच्या मिळकतीसंदर्भात त्याने संशयित भूमाफियांशी संधान साधले. सदरची मिळकत हडपण्याची बनावट कागदपत्र तयार करत सदरील मिळकत संशयित हेमंत चव्हाण, किरण वाळके यांनी खरेदी केल्याचं भासविले. दरम्यान गेल्या सप्टेंबर महिन्यात लीना लुल्ला या मिळकतीची पाहणी करण्यासाठी आल्या असता त्यांना जमिनीचा गैरव्यवहार झाल्याचे लक्षात आले. मिळकत नावावर असताना दुसऱ्याच्या नावे असल्याचे निदर्शनास आले. तसेच जागेवर अतिक्रमणही करण्यात आले असून थेट कब्जाच केला गेला होता. पतीसह मिळकती पाहण्यासाठी गेल्या संशयितांनी लीना व त्यांच्या पतीस धक्काबुक्की करून शिवीगाळ देखील केली. दरम्यान यावेळी संशयितांनी लुल्ला दाम्पत्यास परत मिळकतीत पाय ठेवायचा नाही, अन्यथा पवन पवार आमच्याशी गाठ आहे असं देखील सांगितलं. दरम्यान या मिळकतीबाबत सेटलमेंट करायची असेल तर 5 कोटी रुपये अतिरिक्त द्यावे लागतील अशी धमकी देत खंडणी मागितल्याचा गुन्हा इंद्रनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.